डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या समाजकंटकाचं करायचं काय? या समाजकंटकाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथील घटनेचा.
काल परभणी येथे काही समाजकंटकांनी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि तिथे असलेल्या भारतीय संविधानाची प्रतिकृती यांची विटंबना केली आहे. या घटनेचा सिंदखेडराजा शहर आणि तालुक्यामधील सर्व भीमसैनिकांच्या वतीनं आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. या घटनेतील आरोपीला काल अटक झाली, परंतु एवढ्यावर न थांबता या घटनेच्या पाठीमागील सूत्रधार कोण आहेत त्यांच्या मुळापर्यंत जाऊन त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून अशा घटना पुढं कुठेही कोणी करण्याची हिंमत करणार नाही. जर 15 दिवसाच्या आत या घटनेचे मुख्य सूत्रधार यांना अटक झाली नाही, काही कारवाई झाली नाही, तर सर्व समाज बांधवांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. तसेच येणाऱ्या काळामध्ये भीमसैनिकांवर, संविधानावर तर आम्ही कोणत्याही लढाईला तयार जायला सक्षम आहोत अशी सुद्धा या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, Jay Maharashtra.
काल परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक तसेच जी संविधानाची प्रत आहे त्याची जी विटंबना केली, ह्या विटंबनेचा मी सिंदखेड राजावासियाच्या वतीने जाहीर निषेध करतो व जो आरोपी आहे, प्रत्येक वेळेस संविधानाची विटंबना असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा आमच्या बहुजन महापुरुषांची विटंबना असो, ही विटंबना केली जाते आणि जो आरोपी असतो त्या आरोपीला असं सांगण्यात येतं की हा आरोपी माते फिरू आहे, मानसिक रुग्ण आहे. तर असा माते फिरू हा मानसिक रुग्ण असूच शकत नाही. ही घटना ही जाणीवपूर्वक केल्या जाते. त्यामुळं या घटनेचा निषेध तर व्हायलाच हवा, परंतु ह्या आरोपीला कडीच्या कडी सजा होऊन या घटनेच्या पाठीमागे किंवा ह्या आरोपीच्या पाठीमागे कोण मुख्य सूत्रधार आहे तर याची सुद्धा चौकशी होऊन त्यांनाही तात्काळ अटक करण्यात यावी व यांना शिक्षा ही मोठ्या प्रमाणात व्हायला हवी.